पंढरपूर शहरातून आज भारतीय पार्टीच्या नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवारसह सर्व उमेदवारांची प्रचार रॅली व पदयात्रा काढण्यात आली या पदयात्रेला शहरातील आणि विविध प्रभागातील असंख्य मतदारांनी उपस्थिती लावली या रॅलीला उपस्थित असणारे अनेक मतदार कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती लक्षवेधी होती कधी ना भूतो ना भविष्यती अशा पद्धतीची ही पदयात्रा आज पंढरपूरमध्ये निघाली होती या पदयात्रेला मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पदाधिकारी व सर्वसामान्य मतदार देखील यामध्ये सहभागी होते त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सौ शामलताई लक्ष्मण शिरसट व इतर सर्व नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार यांचा विषय निश्चित मानला जात आहे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचाराकरिता या रॅलीमध्ये सहभागी झालेला हा जनसागर पाहता विरोधकांची अक्षरशः असल्याचे पाहायला मिळत आहे आमदार प्रशांत परिचारक यांची पंढरपुरात फार मोठी ताकद आहे त्यांना मानणारा मोठा वर्ग पंढरपूर शहर आणि तालुक्यात आहे पांडुरंग परिवाराचे अनेक सदस्य कार्यकर्ते पंढरपुरात कार्यरत आहेत तसेच पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे हे देखील पंढरपूर शहरामध्ये सक्रिय आहेत त्यामुळे विरोधकांना चोख प्रत्युत्तर देण्याकरिता भारतीय जनता पार्टी पंढरपुरात सक्रिय झाली आहे भाजपच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ निघालेल्या पदयात्रेची गर्दी पाहता विरोधकांची अक्षरशः झोप उडाली आहे यावेळी बोलताना लोकप्रतिनिधींनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत पाहुयात काय म्हणाले ते भारतीय जनता पार्टीची आज रॅली या निमित्तानं झालेली आहे आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार अध्यक्ष पदाचे उमेदवार सर्वजण आम्ही आणि सर्व आमचे पदाधिकारी यांच्यासमूहेत आज या ठिकाणी पंढरपूर शहरामध्ये रॅली जवळपास पूर्ण झालेली आहे आणि आमच्या सहकार्यामध्ये आणि लोकांच्यामध्ये अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद त्या ठिकाणी आम्हाला बघायला मिळाला आज येणाऱ्या दोन तारखेला हे भारतीय जनता पार्टीची सत्ता पंढरपूर नगरपालिकेवर तर येणारच आहे पण तीन तारखेला गुलाल हा आमचाच असणार आहे एवढं नक्की पंढरपूर मंगळवेढामध्ये जसा आपला विजय झाला तशाच पद्धतीनं विक्रम मतन या ठिकाणी विजय होणार आहे जसं कालच्या निवडणुकीला विधानसभेच्या निवडणुकीला विजय या ठिकाणी झाला त्यावेळेला मला वाटते पावणे चार हजाराच्या आसपास पंढरपूर शहरामधून लीड होतं परंतु आता आमच्या पदाच्या उमेदवाराला मला पदा वाटतं त्याच्यापेक्षा दुपटीनं लीड हे शंभर टक्के मिळेलच मिळेल पण आमची नगरसेवक पदाची सर्वच्या सर्व उमेदवार या ठिकाणी निवडून येतील एवढं नक्की तर त्याला आवाज आवंड एक लक्षात घ्या भारतीय जनता पार्टी ही जगामध्ये सर्वात मोठी पार्टी बनलेली आज भारतीय जनता पार्टी त्यामुळं सर्व जाती धर्म पंथ सर्व घटकाला घेऊन जाणारा हा पक्ष आहे म्हणून जगामध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी बघते आणि निवडणूक कुठलीही छोटी असू मोठी असू किंवा कशीही निवडणूक असू तर त्या निवडणुकीकडे बघताना भारतीय जनता पार्टी हे छोटी आहे का मोठी आहे कधीच बघत नाही निवडणूक ही निवडणुकीच्या पद्धतीनेच आम्ही लढलो जातो आहे आणि सुद्धा निवडणूक या ठिकाणी प्रत्येक आमची निवडणूक प्रतिष्ठेची असते त्यामुळं पंढरपूरचीच या नगरपालिकेची सुद्धा किंवा या जिल्ह्यातील सर्व नगरपालिकेच्या निवडणुकीच्या आमच्या प्रतिष्ठेच्या निवडणुका आता की पंढरपूरमध्ये मराठा उमेदवार मिळला नसल्यामुळं कुठंतरी फटका पाहू शकतो असं मत आहे नास्ता ही ना अंगणवाकडं अशी परिस्थिती समोरच्याची झालेली आहे आणि आता अशी परिस्थिती होत असताना त्यांना बोलायचा काहीच विषय नाही आता मी पाठीमागाई म्हणतो तो की मागची पोटनिवडणुकी झाली ती लोकसभेला प पदार्पण झालं लोकसभा झाली कुठल्या पक्षाकडून पैसे घेतले त्याच्यानंतर आले विधानसभेला विधानसभेला वेगवेगळ्या पक्षाकडून वेगवेगळ्या ऑफर घेतल्या परत वेगळं तिकीट आता घेत असताना आता या नगरपालिकेच्या म्हणजे आमदार की तुम्हालाच पाहिजे नगरसेवक ही तुम्हालाच पाहिजे हे काय लावलंय काय आता हे कुठंतरी तुम्ही थांबवलं पाहिजे आणि आपल्या मार्फत ही आज मी त्यांना या नम्र आवाहन करतो उगज बोलाची कडी बोलाचा भात असं करू नका तुम्ही विनाकारण आमच्या उमेदवारालासुद्धा शिवतीर्थावर या आम्ही ब्ल्यू प्रिंट करतो हे सगळं खरं आहे अहो आजपर्यंत गेल्या कित्येक वर्षापासून तुमच्या घरात सत्ता होती तुम्ही एवढं सांगा या काई -काई की या पंढरपूर मंगळवाडा मतदारसंघामध्ये किती निधी आणला आणि काय काय कामं केली हे तुम्ही सांगा आम्ही जेवढा निधी या पंढरपूर शहरामध्ये आलेला आहे तेवढ्या तुमच्या अख्ख्या कारकिर्दीमध्ये मतदारसंघामध्ये जरी असला तर त्या ठिकाणी आम्ही ते मान्य करू द्या मुख्यमंत्री सभा आहे कसं आहे मान्य मुख्यमंत्र्यांच्या नियोजित वेळा आहेत त्यांचं सुद्धा सगळं टाईट प्रोग्राम आहे त्यामुळं माझ्या पंढरपूर मंगळ मतदारसंघामध्ये दोन्ही नगर पालिकेला ते आम्ही वेळ मागितली होती परंतु त्यांची वेळ आम्हाला त्या ठिकाणी मिळाली नाही या जिल्ह्यामध्ये अक्कलकोट आणि सांगोला या दोनच ठिकाणी त्यांच्या सभा आम्हाला मिळालेल्या आहेत कदाचित या ठिकाणी नगरपालिके सत्ता भाजपला गेला आपण असल्यामुळे असं काय नाही आहे ज्या ठिकाणी मागणी आणि त्यांची नियोजित लागणारी वेळ या दोन्हीचा समन्वय झाल्यानंतर ते वेळ देतात आणि त्या पद्धतीनं सांगितलं जातं की इथं आमची शुअरिटी ही तर त्यांना त्यांच्या मनात खात्री आहे आणि शंभर टक्के आहे आमच्या माझ्या मतदारसंघातल्या दोन्ही नगरपालिका या बहुमताने त्या ठिकाणी येणार आहेत आमचे सर्वचे सर्व नगरसेवक हे या ठिकाणी निवडून येणार आहेत ते नक्की खरं म्हणजे मतदारांचं त्या ठिकाणी काही ठिकाणी गेल्यानंतर काही समस्येलाही आम्हाला सामोरं जावं लागतं आणि काही ठिकाणी मतदारांच्या चेहऱ्यावरचं समाधानसुद्धा आम्हाला त्या ठिकाणी बघावं लागतं की मतदारसुद्धा अतिशय आनंदानं आम्ही गेल्यानंतर त्या ठिकाणी सांगतात दादा तिथं आम्ही चिखलातनं जात होतो आत्तापर्यंत आम्ही सगळी मतं दिली आत्ता पहिल्यांदाच तुम्हाला मतं दिली आणि तुम्हाला मतं दिल्यानंतर तुम्ही लगेच आम्ही तुम्हाला सांगितल्या सांगितल्या लगेच हा रस्ता दिला कॉन्क्रीटीकरण केलं या ड्रेनेज एवढ्या ड्रेनेज अशी परिस्थिती होती की आम्हाला ड्रेनेजमधनं जावं लागायचं पण बऱ्याचशा ठिकाणी ड्रेनेजच्या समस्यासुद्धा सोडवून आम्ही केलेले आहेत काही ठिकाणी पाणी मिळत नव्हतं त्या ठिकाणी पाणी देण्याची सुद्धा व्यवस्था क केलेली आहे आरोग्याच्या समस्या ह्या बऱ्यापैकी आम्ही या ठिकाणी ज्या समस्या होत्या त्या समस्या निवारण करण्याचंसुद्धा काम आम्ही केलेलं आहे आणि नक्कीच या आपल्या शहरातील सुशोभीकरण असेल उड्डाणपूल आता ही उड्डाणपुलावरती त्यांची टीका होती त्यांना एवढं कळत नाही उड्डाण पुलाकड येणारा रस्ता हा पहिल्यांदा पूर्ण करावा लागतो आणि परत उड्डाणपुलाचं काम चालू करावं लागतं ते त्यांना काम कसं करावं हे अजून त्यांना माहीत नाही कुठल्या पद्धतीनं काम करावं हेच माहीत नाही नुसतं हे बोलबंची हे करून कुठं लोक मदत देत नसतात फक्त त्यांच्यात एकच गुण चांगला आहे हे आम्ही मान्य करतो तो म्हणजे बोलण्याचा फक्त बोलण्यापुरतंच त्या ठिकाणी त्यांनी आतापर्यंत नुसत्या बोलण्यावरच मतं मिळवणे असेल किंवा म म लोकांचं परिवर्तन करण्याचं पण कामाचं आणि लोकांना देणारी वेळ हे ते त्यांच्याकडून कुठल्याही गोष्टी झालेल्या नाहीत आणि ही निवडणूकसुद्धा झाल्यानंतर आपलं आमचं चॅलेंज आहे त्यांना की परत सरपुलीचे सरपंच करा म्हणून माझ्या आणि प्रशांत मालकाच्या पाठीमागे शंभर टक्के लागतील हे खात्रीने मी सांगा डिबेटसाठी अहो डिबेट कधी मी येऊ द्या डिबेट, डिबेट करायला तुम्ही लोकांच्यातनं गेलं पाहिजे लोकांच्या समस्या गेल्या पाहिजेत कोण तर लिहून आणि त्याच्यावरच तुम्ही तेवढ्याच गोष्टीवर बोलायला लागला अहो डिबेट कशाला करायचं तुम्हाला त्याची माहिती पाहिजे तुम्ही मला सांगा स्वरवासी भारतनानांचे ते सुपुत्र आहेत तर ते मला एकदा तुम्ही आता सर्व पत्रकार असतील किंवा या ठिकाणी त्यांच्याबरोबर काम केलेले आमच्या बरोबर आलेले सगळे सहकार्यात एका तरी माणसाने त्या नानानी सांगितलं असेल की माझा वगिरोध लय चांगला आहे असं म्हणणारा एकही माणूस कुणी सांगावं आम्ही म्हणल ते ऐक त्यांच्या नानानीच त्या ठिकाणी त्यांना कधी हे केलं नाही आणि आज ते काय सांगतात असं म्हणतात की कुठंतर आमदार साहेबांच्या कार्यकर्त्याला मध्ये डावल जाते एक लक्षात घ्या भारतीय जनता पार्टी में ही शिस्तीचा पक्ष आहे या शिस्तीच्या पक्षामध्ये कुणालाही डावलं जात नाही प्रथम आमच्या मुलाखती झाल्या मुलाखती झाल्यानंतर पक्षाकडं नावं गेली आणि पक्षाच्या सर्वेमधनं येणारी एक दोन नंबर नावं आमच्याकडे आल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही सिलेक्शन केलेले आहेत आणि ज्या ज्या आमच्या सहकार्यांना त्या ठिकाणी संधी मिळाली नाही त्या ठिकाणी भविष्यामध्ये आम्ही कुठं ना कुठं त्यांना संधी देण्याचा शंभर टक्के प्रयत्न एक लक्षात घ्या या आपल्या तालुक्यामध्ये स्वरगासी अवदंबरांना असतील स्वरगासचे मोठे मालक असतील त्यांनी इतर राजकारण केलं म्हणजे वेळ पडली तालुक्यावर वेळ पडली दोघही मिळून एकत्र आले आणि मैत्रीपूर्ण निवडणुका लढत गेली परंतु असं विष पेरण्याचं काम आत्तापर्यंत कधी झालेलं नाही आता ही नवी निवडणुकीचा नवीन पांडा झालेला आहे जातीवादाचं विष आपल्या शहरामध्ये पेरण्याचं काम सध्या चालू आहे हे विष कुठंतरी आपण थांबवलं पाहिजे सगळ्या लोकांनी ओळखलं लो पाहिजे की याचा फायदा काहीच नाही आहे पण याचा शंभर टक्के तोटाच होणार